आज आपण मस्त चमचमीत अशी फ्लावरची रस्सा भाजी करणार आहोत. या पद्धतीने जर फ्लावरची भाजी बनवली तर नॉनव्हेज सुद्धा या भाजीपुढे फिकं पडेल, एवढी जबरदस्त ही भाजी तयार होते. रेसिपीला सुरुवात करायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि भाजीसाठी एक लाईक नक्की करा. फ्लावरची भाजी आहे म्हटल्यावरती आपल्याला फ्लावर तर लागणारच आहे. इथे मी मोठ्या आकारामध्ये फ्लावरची फुलं तोडून घेतलेली आहेत आणि अंदाजे 10 मिनिट पाण्यामध्ये याला भिजत ठेवलेलं आहे. मी इथे पाव किलो फ्लावर घेतलेली आहे आणि ही भाजी 3 ते 4 व्यक्तींना पुरेल असं प्रमाण इथे सांगितलेलं आहे. फ्लावर स्वच्छ धुवून त्यामधलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले टाकायचे आहेत. तर सुरुवातीला मी यामध्ये पाव चमचा हळद टाकलेली आहे. नंतर पाव चमच्याला थोडीशी कमी तिखट लाल मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, नंतर अर्धा चमचा आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. नंतर पाव चमचा कसुरी मेथी पावडर आणि चवीपुरतं मीठ, नंतर अगदी थोडीसं हिंग आणि अर्धा चमचा यामध्ये बेसन टाकायचं आहे. माझ्याकडचा चमचा मोठा असल्यामुळे अर्धा चमचा मी बेसन पीठ टाकलेला आहे. तुमच्याकडे छोटा म्हणजे पोहे खाण्याचा चमचा असेल तर तो 1 चमचा बेसन पीठ टाकायचं. यामध्ये बेसन पीठ जास्त वापरलं तर भाजी चविष्ट लागत नाही, त्यामुळे शक्यतो कमीच टाकायचं. सर्व मसाले आणि बेसन पीठ फ्लावरवरती मस्त कोट करून घेतलेले आहेत, म्हणजे सर्व मसाले फ्लावरवरती लावून घ्यायचे आहेत. आता याला आपण थोडा वेळ म्हणजे 10 ते 15 मिनिट मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण एक मस्त वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या टाकायच्या, 3 ते 4 आल्याचे काप टाकायचे. नंतर 2 छोट्याशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. नंतर एक मध्यम आकाराचा कांदा कापून टाकायचा. नंतर एक छोटंसं टोमॅटो सुद्धा कापून टाकायचं. भरपूर कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरचं झाकण लावून आवश्यकतेनुसार पाणी टाकून याचं मस्त बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून मस्त एकसारखं बारीक असं वाटण मी करून घेतलेलं आहे. इथे आपलं वाटण तर तयार आहे, पण हे वाटण आपण अगदी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ, कारण दुसरीकडे आपली फ्लावर मसाल्यांमध्ये मस्त मुरली गेलेली आहे. आता आपल्याला ही फ्लावर तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तर तळण्यासाठी 4 पळी तेल कढईमध्ये टाकलेलं आहे. मध्यम आचेवरती तेल चांगलं गरम झाल्यानंतरच यामध्ये आपण मसाल्यामध्ये कोट करून घेतलेली फ्लावर टाकायची आहे आणि मध्यम आचेवरतीच ही फ्लावर आपल्याला तेलामध्ये हलकीशी मऊ होईपर्यंत तळून घ्यायची आहे. मसाले लावून घेतलेली ही फ्लावर तुम्हाला तळायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा भाजीमध्ये टाकू शकता, पण फ्लावर तळून घेतल्यामुळे मसाल्यांचा फ्लेवर अगदी आतपर्यंत जातो आणि फ्लावर खाताना उग्र वास किंवा उग्र चव सुद्धा येत नाही. फक्त 3 ते 4 मिनिटांमध्ये फ्लावर मस्त हलकीशी मऊ झालेली आहे, म्हणजे थोडीशी शिजल्या गेलेली आहे. तर आपण याला आता तेलामधून बाहेर काढून घेऊ. फ्लावरला बेसन पीठ आणि मसाले लावत असताना आपण त्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नसल्यामुळे फ्लावर तळत असताना ते मसाले बऱ्यापैकी तेलामध्ये उतरतात.
तर याच तेलामध्ये आपण भाजीचा रस्सा सुद्धा बनवून घेऊ. तर तेल आधीच गरम असल्यामुळे अर्धा चमचा जिरं लगेच टाकायचं, नंतर एक कढीपत्ता तोडून टाकायचा, थोडंसं हिंग टाकायचं आणि बनवून घेतलेलं सर्व वाटण तेलामध्ये टाकायचं आहे. हे वाटण छान तेल सुटेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटण बनवत असतानाच आपण यामध्ये अद्रक आणि लसूण टाकलेली असल्यामुळे वेगळी अशी कुठली पेस्ट टाकायची गरज नाही. वाटणाने मस्त तेल सोडलेलं आहे. यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊ. तर पाव चमचा हळद, भाजीला रंग छान येण्यासाठी 1 चमचा बेडगी मिरची पावडर, नंतर पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा कसुरी मेथी पावडर आणि 1 चमचा चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला टाकल्यामुळे भाजीचा रस्सा मस्त चटपटीत होतो. सर्व पावडर मसाले मिनिटभर मंद आचेवरती तेलामध्ये छान परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धा ग्लास एवढं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. मसाले आणि पाणी छान एकत्र करून घेतल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. फ्लावर तळण्याच्या आधी आपण त्यामध्ये थोडेसे मसाले आणि मीठ टाकलेलं असल्यामुळे रस्स्यामध्ये सुद्धा मसाले थोडेसे कमीच टाकायचे आणि मीठ सुद्धा कमी टाकायचं. मंद आचेवरती तेल सुटेपर्यंत वाटण मस्त शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, याला एकदा छान ढवळून घ्यायचं. नंतर यामध्ये आपण तळून घेतलेली सर्व फ्लावर टाकून घ्यायची आहे. फ्लावर मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायची आहे आणि एकत्र करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती फ्लावर शिजवून घ्यायची आहे. मसाला खूप जास्त कोरडा नाही, तर त्यामध्ये थोडंसं पाणी असल्यामुळे वेगळं असं पाणी मी यामध्ये टाकलेलं नाही. याच पाण्यामध्ये 50% का होईना फ्लावर मस्त शिजल्या जाते. अंदाजे 1.5 ते 2 मिनिट मंद आचेवरती फ्लावर 50% आपली शिजलेली आहे. आता यामधलं सर्व पाणी आटलेलं असल्यामुळे 1-2 चमचे पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. परत एकदा पाणी आणि मसाले छान एकत्र करून घ्यायचे आहेत. ही फ्लावर आपल्याला कमीत कमी पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. जास्त पाण्यामध्ये शिजवून घेतली तर भाजीला हवी तशी टेस्ट येत नाही, त्यामुळे शक्यतो कमी पाण्यामध्येच ही फ्लावर शिजवून घ्यायची. परत एकदा झाकण ठेवून फ्लावर मी पूर्ण शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता यामधलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि याला तर्रीसुद्धा किंवा तेलसुद्धा मस्त सुटलेलं आहे. फ्लावर तर छान शिजलेली आहे. यामध्ये आपल्याला रस्सा करायचा असल्यामुळे पाणी टाकायचं आहे. तर तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवं त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त टाकू शकता. इथे मी अंदाजे 1 ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. मला भाजीचा रस्सा थोडासा घट्टच आवडतो, त्यामुळे पाणी मी थोडंसं कमीच टाकलेलं आहे. इथे तुम्ही गरम थंड कुठलं पण पाणी टाकू शकता, पण गरम पाणी टाकलं तर तर्री छान येते आणि भाजीची चव सुद्धा वाढते. मंद आचेवरती 2 ते 3 मिनिट ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे मी भाजी छान शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता भाजीला मस्त तर्री आलेली आहे आणि रस्सा आधीपेक्षा थोडासा घट्ट सुद्धा झालेला आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर गॅस बंद केल्यानंतरच कोथिंबीर टाकायची, त्यामुळे कोथिंबीर भाजीमध्ये उठून दिसते, खूप जास्त मऊ पडत नाही. इथे आपली फ्लावरची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
अगदी 2 ते 3 मिनिटातच तुम्ही बघू शकता भाजीवरती मस्त हलकी हलकी तर्री आलेली आहे. भाजीला छान तेल सुटलेलं आहे आणि भाजीचा रंग सुद्धा आधीपेक्षा थोडासा बदललेला आहे. मग एकदा या पद्धतीने फ्लावरची भाजी घरी नक्की करून बघा. व्हेज खाणाऱ्यांना तर भाजी आवडणारच आहे, पण नॉनव्हेज खाणारे सुद्धा अगदी आवडीने ही भाजी खातील. मग तुम्हाला ही भाजी कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा. भाजी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.